आज आपण उपवासाचे दोन पदार्थ बनवणार आहे. एकाच मिश्रणापासून हे दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत, मस्त झालेले आहेत, बनवायला एकदम सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारे, शिवाय चविष्टसुद्धा आहेत. तर इथे आपण आज मसाला पुरी बनवलेली आहे उपवासाची. बघा, अजिबात तेलकट झालेली नाही आहे, छान खुसखुशीत अशी झालेली आहे. ही दह्यासोबत पुरी खायला खूप छान लागते आणि नुसती कोरडीसुद्धा खायला खूप छान लागते. आणि याच मिश्रणापासून आपण थोडे नगेट्ससुद्धा बनवलेले आहेत, मुलांनासुद्धा हे फार आवडतील. तर 4 छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. दोनच वापरले, मोठे असतील तरी चालतील. ह्यात 1 चमचाभर आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला, 1 चमचाभर तीळ घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचे, 2 चमचे राजगिऱ्याचं पीठ आणि 2 चमचे भगरीचं म्हणजे वरईचं पीठ घातलेलं आहे. तर चमचे मोठे वापरलेले आहेत. हे चांगलं घट्टसर मळून घ्यायचे. गरज वाटली तर अजून पीठ घालून घट्टसर मळा. ह्यात अजिबात मळताना पाणी घालायचं नाही आहे. त्यानंतर हव्या तशा आकारामध्ये छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्या. या मिश्रणापासून तुम्ही पुरीऐवजी पराठे जरी बनवले लाटून तरी चालतील. आणि ह्या तव्यावरती तुम्ही भाजून घ्या थोडंसं तूप टाकून. तर इथे मी पुरी तळलेली आहे, पण पुरीसुद्धा खूप छान झाली. घट्ट मिश्रण केलं की अजिबात पुऱ्या तेलकट होत नाही आणि खायला पण मस्त लागतं. दह्यासोबत ही गरमागरम पुरी खायला खूप छान लागते, झटपट होते, फार वेळ काही लागत नाही. बटाटे जर उकडलेले असतील आधीच तर एक 5 मिनिटांमध्ये मिश्रण तयार होतं आणि लगेच पुऱ्या लाटायच्या आहेत. पीठ भिजवायची वगैरे काही गरज नाही, फक्त पीठ खूप पातळ मळू नका, म्हणजे मग तेलकट पुऱ्या होणार नाही. आणि थोडंसं कोरडं पीठ लावून लाटा. ह्या तेल लावून लाटलं तर व्यवस्थित होत नाही, पण कोरडं पीठ लावून लाटलं ना तर व्यवस्थित ह्या लाटल्या जातात. अगदी छान खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आहेत, बिलकुल तेलकट वगैरे झालेल्या नाही आहेत. नसेल तुम्हाला तळलेलं चालत तर तव्यावरती तुम्ही थोडंसं तेल टाकून हे पराठ्याप्रमाणे छान भाजून घ्या. तर मस्त अशा आपल्या पुऱ्या झाल्या. लगेच आपण याच मिश्रणाचे असे रोल बनवून घ्यायचं आहे हातावरती आणि असं लांबट आकार द्यायचा आहे. कट करून ह्याचे छोटे छोटे नगेट्स तयार करायचे आहेत. मुलांनासुद्धा उपवासाला काहीतरी वेगळं केलं ना की खायची इच्छा होते, तर त्यांना हे बनवून द्या. सॉससोबत खूप छान लागते हे. आणि जर उपवासासाठी तुम्ही बनवणार असाल तर हे दह्यासोबत खायला द्या किंवा उपवासाच्या चटणीसोबत तुम्ही सर्व करा. नुसते असेच गरमागरम खायलासुद्धा मस्त लागतात. फक्त महत्त्वाची टीप, पीठ मळताना घट्ट मळा, अजिबात सैल ठेवू नका, म्हणजे मग दोन्हीही पदार्थ छान खुसखुशीत होतात आणि तेलकट होत नाही. अगदी मस्त झटपट हा सुद्धा पदार्थ आपला तयार आहे. तर तुम्हीसुद्धा मस्त असे ह्या मिश्रणापासून हे दोन्ही पदार्थ नक्की बनवून पहा. दह्यासोबत हे छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मस्त खुसखुशीत पुरी अशी बनवून नक्की खाऊन बघा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.